नमस्कार, जय शिवराय भावांनो. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे एक मे, कामगार दिन, महाराष्ट्र दिन आणि तसंच मराठी राज्यभाषा दिन. तर सर्वांना प्रथम हार्दिक शुभेच्छा. तर आजपासून आपण रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे, प्रयत्न चालू आहेत रेग्युलर व्हिडिओ टाकायचा. तर आता आपल्याला आंघोळ करायला जायचं आहे, पहिले आंघोळ करूया, त्यानंतर डबे आणायला जायचं, ते डबे लावायचे आहेत आपल्याला. तर डिस्क्रिप्शनमध्ये दुसऱ्या चॅनलची लिंक आहे, त्याला पण सबस्क्राईब करा. तर आजपासून डेली ब्लॉगिंग, तर डेली ब्लॉगिंग करतोयच, पण तुमचा काय प्रसिद्ध असं एवढा चांगला भेटाय ना मित्रांनो. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. कमेंट नक्की करत जावा, कारण कमेंट केलं जरा रँक वाढते चांगली. तर आत्ताच आपला चहा पिऊन झाला. तर आज काय आपण गेलो ना सकाळी मित्रांनो, दांडी मारली, काल पण नव्हतो गेलो. तर आजपासून आपण रेग्युलर रेग्युलर जाणार आहे. परत एकदा मराठी राज्यभाषेचा सर्व. तर आज जास्तीत जास्त आपण नवीन ठिकाणी जाणार आहे एक्सप्लोअर करायला. तर आज आपण डबल लावू पहिलं. डबल लावून झालं की आता वाजले सव्वा आठ, तर आपल्याला जायचे नऊ वाजता डबे आणायला. हे डबे लावू पहिले.
काय पत्रे बघून दिली
नाही
हा हवरी, हळद, मीठ, मिरची.
कसं आहे. तर आता आपण चाललोय डबे आणायला. डबे आणूया पहिले.
तर आता आपण डबे घेतलेले, डबे गोळा केले, रात्री दिलेले. तर आज सुट्टी असल्यामुळे सगळीकडं निवांत आहेत, कारण आज एक मे कामगार दिवस, त्यामुळे सगळीकडे सुट्टी. तर आपल्यालाच काय सुट्टी नसते आपल्या बिझनेसला. तर चला आता घरी. तर आता आपण आंघोळ करूया पहिली, कारण आज लय उशीर झाला आज, कारण लेट झालंय सगळीकडं. सकाळी आज उठ उठलं पण नाही, आज आठ वाजता उठलोय, आज सुट्टी होती त्यामुळं लेट झालं उठायला. तर भावांनो, तर आपण रेग्युलर प्रयत्न करतोय की व्हिडिओ तुम्हाला पोचण्यासाठी, म्हणजे रेग्युलर व्हिडिओ टाकतोय, पण बघूया काय होतंय. जिंकण्यासाठीच रे. तर मित्रांनो, आता आपण मस्तपैकी जेवण करणार आहोत. जेवण म्हणजे आता डायरेक्ट आपले एक साथ जेवणच असतंय, नाश्ता नाही ना काय नाही, डायरेक्ट ताव मारायचं. तर आता मसाले वांग आहे, म्हणजे मिठाचं वांग. तर त्याची लिंक, त्याची व्हिडिओ पाहिजे असेल, म्हणजे त्याची रेसिपी पाहिजे तर आमच्या पद्धतीची, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता मसाले वांग म्हणजेच मिठाचं वांग प्लस भाकरी आणि आळूवडी, एकदम भारी कॉम्बिनेशन. तर घेऊया खाऊन. तर भाकरी करायची चाललेत आपल्या तिकडं. तर आता आपण मस्तपैकी जेवण करूया. जेवणामध्ये आज आहे वांग, मसाले वांग, मिठाचं वांग, भाकरी आणि आळूवडी.
नाही तर
तर हे बघू शकतोय मिठाचं वांग, भाकरी आणि आळूवडी. तर इकडे आहे वांग, इकडे आळूवडी. तर आता मस्तपैकी
गरम गरम होत होत भरला असतं डबा, खाल्ला असतं पोरांनी नेऊन.
अगं मग तुझं काय घास. तर आता आपण डबे द्याय डबे द्यायला चाललोय. तर डबे देऊया. तर पिशवी ऊन तर इतकं लागतंय आज. तर आता आपण डबा द्यायला आलो होतो. तर ऊन बघा कसला डेंजर पॅक होऊन, पण आज टोपीच आणली नाही. तर आत्ताच आपला शेवटचा डबा देऊन झालेला आहे. तर आता आपण घरी जाऊया. त्यानंतर आपल्याला एक वाजता क्लासला जायचं आहे. तर आपण आता चाललोय क्लासला. तर क्लासचा टायमिंग होऊन गेला, एक वाजता होता, आता दीड वाजले. तर आपण आता क्लासला जाऊया.
तेव्हा आपणार आहे तीन गुणीला तास, तीस गुणीला तास वजा अकराशे दोन गुणीला तीन.
मास्तर नीट शिकवा. तर मित्रांनो, आपण आता झाडांना पाणी घालायला आलोय, कारण वरती जरा कोरफड बाग कसली येड्यागत झाली, कसलं ताटलंय, येड्यागत ताटलंय. तर आमच्या छोट्याशा नर्सरीत कशी फुलं आलेत. तर आपण आता झाडांना पाणी घालू मस्तपैकी छान छान छान. तू मस्त मस्त, तू बडा मस्तानी है. तर हे तुळशीचं नवीन लावलेलं आहे, लिंबाची झाड आहेत, एकदम आपण छोटीशी लागवड केलेली. तर मित्रांनो, आपण आता झाडांना पाणी घालायला आलोय, कारण वरती जरा कोरफड बाग कसली येड्यागत झाली, कसलं ताटलंय, येड्यागत ताटलंय. तर आमच्या छोट्याशा नर्सरीत कशी फुलं आलेत. तर आपण आता झाडांना पाणी घालू मस्तपैकी छान छान छान. तू मस्त मस्त, तू बडा मस्तानी है. तर हे तुळशीचं नवीन लावलेलं आहे, लिंबाची झाड आहेत, एकदम आपण छोटीशी लागवड केलेली. तर आपली झाडांना पाणी घालून झाले, बघू शकता. तर आपल्या झाडांना पाणी घालून झालं. पाल कसं वाटतंय छान छान. आता त्यांना पण गार गार वाटत असेल. चिखल काय चिखल काय रे. तर आपण आता खाली जाऊ. तर आता मित्रांनो आपण डबे द्यायला चाललोय. मस्तपैकी वातावरण थंड थंड झालंय.
तो जा. तर आता आपण भावांनो सिंहगड कॅम्पसमध्ये आहे. तर पूर्ण अंधार आहे, बघू शकता खतरनाक वाला. तर आपण आत्ता डबे ठेवायला आलो. हे डबे आहेत आपल्या हातात. तर इथं दोन डबे द्यायचे. तर अंधार तर नाहीये, उजेडच आहे. तर आजचे मित्रांनो डबे देऊन झालेले आहेत. आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतो. तर बाय बाय, भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये.